नमस्कार, मी गौतम भंडारे, Bandkhor News आपलं स्वागत आहे. नुकतीच संगम येथे महायुती व मित्रपक्षांची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये तेथील स्थानिक कार्यकर्ते आणि महायुती व मित्रपक्षाचे विरोधक तथा रामभाऊचे पिल्लू म्हणले तर काय हरकत नाही, तर त्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. याबद्दल आपल्यासोबत आहेत महेश इंगळे. तर त्या त्यावेळी काय नेमकं घडलं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी व संपूर्ण महायुती येणाऱ्या चालू जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासंदर्भात आम्ही एक आढावा बैठक आमच्या संगम येथे आयोजित केलेली होती. त्या आढावा बैठकीचं नियोजन पाठीमागच्या तीन चार दिवसापूर्वी आम्ही केलेलं होतं, बैठकीच्या पूर्वी. आणि त्याच्याप्रमाणे आम्ही संगममध्ये एका कार्यालयात बैठक घेतली होती. सद्गुरू कृपा म्हणून ते कार्यालय होतं, तिथं बैठक घेतली. पण जो माळशिरसमध्ये राम सातपुते प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीचा मालक आहे, राम सातपुते माजी आमदार, त्यांनी त्या कार्यालयवाल्याला त्यांचे जे राम सातपुते प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी कार्यालयवाल्याला सांगितलं की तू जर कार्यालय दिलं तर आमच्या एवढं वाईट नाही. ते सांगितल्यावर त्यांनी बिचाऱ्याने आपलं मला सांगून टाकलं की आम्ही काय तुम्हाला कार्यालय देऊ शकत नाही. मग त्यावेळेस आम्ही ते दुसरं कार्यालय बदललं. ते दुसरं कार्यालय बदलल्यानंतर कार्यक्रम संध्याकाळी सुरू झाला सात साडेसात वाजता. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर हा जो माळशिरस तालुक्याचा आका आहे, हा जो वाल्मिक कराड माळशिरस तालुक्यात बनू पाहताय, ह्यांनी त्याच्या कार्यकर्त्याला पाठवून तिथून आमच्या संगममधनंच एका किराणा दुकानातून, आणि हे सगळं मी पुराव्यानिशी बोलतोय, सगळ्याचे व्हिडिओ आहेत, सगळ्याचे सी सी टी व्ही आहेत, त्यांनी तिथंच आमच्या संगममध्ये एका किराणा दुकानात पाठवून तिथनं चटणी विकत घेतली.
हां
चटणी विकत घेऊन आमचे जिथं कार्यक्रम चालू होता ज्या कार्यालयात, त्या कार्यालयाच्या शेजारी गाडी उभा केली. त्या गाडीत हत्यारं होती आणि चटणी घेऊन खिशात अशी पाच सहा जण त्यात गाडीतनं खाली उतरली.
हम्म.
त्यातनं ती कार्यालयाकडं आली. त्यात तो हा जो जो तिथं माझे पैसे आहेत म्हणून खंडणी मागायला जो माणूस आलेला होता त्याच्यासोबत हे बाकीचे सगळेजण पण होते.
हम्म.
म्हणजे ह्यांची एवढी हिंमत वाढली की ते हजार दीड हजार दोन माणस दोन हजार माणसात येऊन पण खिशात चटणी घालून हातात हत्यारं घेऊन उघड स्टेजवरच्या माणसाला चालू कार्यक्रमात खंडणी मागतायत. म्हणजे हे सगळं हा जो आका आहे त्यांना माहित आहे की आमचा आका आम्हाला जी परिस्थिती संतोष देशमुखची झाली सेम तशीच परिस्थिती त्यांना संगममध्ये करायची होती, सेम तसं करायचं होतं.
हां.
त्या स्कॉर्पिओमध्ये मला त्यांना उचलून न्यायचं होतं, माझ्या डोळ्यात चटणी टाकून त्यांना मला शंभर टक्के मारायचं होतं. पण एवढी लोकं असल्यामुळं, त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त लोकं असल्यामुळं ते तिथं त्यांचा हा जो कट होता, म्हणजे दुसरा संतोष देशमुख माळशिरस तालुक्यात झाला असता तो कट त्यांचा उधळला गेला. तिथं आमच्यातल्या लोकांनी त्यांच्या हातातली चटणी खाली टाकली आणि हे सगळं व्हिडिओमध्ये रेकॉर्ड आहे, म्हणजे हे ह्याचे सगळे व्हिडिओचे पुरावे आहेत. त्याच्यानंतर त्याचा कहर तो तिथनं निघून गेल्यानंतर कार्यक्रम आमचा झाला. कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी कार्यक्रम झाल्यानंतर सकाळी अकरा वाजेपर्यंत आम्ही सगळीजण संगममध्ये होतो. तिथून ज्या त्याच्या कामाला आम्ही सगळी कष्ट करून काम करून पोटं भरणार आहे. आम्ही काय कुणाला दलाली मागून, कुणाला तरी ब्लॅकमेल करून आमचं म्हणजे राजकारणावर आमचं दुकान चालत नाही किंवा राजकारणावर आम्ही घर चालवत नाही. आम्ही आपलं विचाराचं राजकारण करत असतोय आणि आमचं आमचं परपंच करत आम्ही आमचं आमचं करत असतोय. आणि त्याच्यानंतर दुपारी त्यांनी जे अकलूजचे एक संपादक आहेत ज्यांनी हा त्यांनी पत्रकार त्या संपादकाचं बी असं आहे, त्यांना राम सातपुतेचा ज्यावेळेस पराभव झाला विधानसभेला तर त्यावेळेस त्या पत्रकारानं शपथ घेतली की जोपर्यंत राम सातपुते आमदार होत नाही तोपर्यंत मी माझ्या डोक्याला टोपी घालणार नाही, असे शपथ घेऊन म्हणजे ह्या लेवलच्या संपादकानं आमच्या संघामध्ये आला आणि तो जो राम सातपुते प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याची परत एक आमच्या तिथं मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीत त्या कार्यकर्त्यानं आणखीन एकदा मला ओपनली व्हिडिओवर खंडणी मागितली.
तर त्या स्थानिक पत्रकाराला हां.
म्हणजे एकदम अशी दम देऊन की तुझा इथनं पुढचा कुठेही कार्यक्रम घे, त्या कार्यक्रमाचं बघतो आम्ही, तुझा कार्यक्रम उधळून लावतो. म्हणजे ह्याचा अर्थ त्यांना मला सांगायचं होतं, तू राम सातपुतेच्या विरोधात जर बोलला तर तुझा आम्ही संतोष देशमुख करेल, तुझं कुठेही कार्यक्रम असला तर ती कार्यक्रम उधळून लावेल. ही अराजकता आमच्या माळशिरस तालुक्यात पाठीमागं कधीही दिसली नाही, कधीच झाली नाही. म्हणजे माळशिरस तालुक्यात सुसंस्कृत लोक आहेत सगळी. हे जे अराजकता माग माजवायचा प्रयत्न राम सातपुते प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीकडनं चालला आहे तर तो अत्यंत भयंकर आहे आणि ह्याच्यात माझा काही जीव गेला तरी चालतंय, पण मी ह्यातनं मागे सरणार नाही. जोपर्यंत ही अराजकता आमच्या तालुक्यातनं संपत नाही तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही. इथून पुढं त्याला रोज आम्ही उत्तरं देऊ. दुसरी गोष्ट, पोलीस प्रशासन ह्याची ही राम सातपुते प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी चालती कशावर? फक्त अधिकाऱ्यांना दम देऊन.
पोलीस प्रशासनाला दम देऊन, कुणीही त्याच्या स्वतः मनानं त्याचं चालवत नाहीत, त्याच्यावर प्रेम आहे म्हणून चालवत नाहीत. प्रचंड अधिकाऱ्याला दबाव, प्रचंड अधिकाऱ्याला ज्यानं एखाद्यानं नाही ऐकलं तर त्याला खूप खालच्या पातळीवर शिव्या देणं, ही सगळी परिस्थिती चालू आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमुळं हे कार्यकर्ते जे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतले आहेत हे जगतायत. दोन महिने जर पोलीस प्रशासनानं, महसूल प्रशासनानं हे अवैध धंदे म्हणजे जे गांजाचं असेल, जे सावकारकीचं असेल, जे दारूचं असेल किंवा बाकी अवैध उत्खनन असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर फक्त दोन महिने बंद केलं का नाही, ह्या राम सातपुते प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत एकही कार्यकर्ता तुम्हाला दिसणार नाही, एक सुद्धा नाही. का तर हे सोडून दुसरं कोणच नाही त्यात, फक्त एवढेच कार्यकर्ते त्याच्यात आहेत. ही सगळी अशी विचित्र परिस्थिती झालेली आहे. आम्ही आता पुढच्या दोन दिवसात एस पी साहेबांना पण जाऊन भेटतोय. हे सगळे पुरावे जे आहेत त्या दिवशीचे ते एस पी साहेबांना देत आहे.
हां.
आणि त्याचबरोबर हा जो माळशिरस तालुक्याचा वाल्मिक कराड बनलेला आहे, आमचं एस पी साहेब साहेबांना असं पण म्हणजे एस पी साहेबासमोर म्हणणं असेल की त्याचं सी डी आर चेक करा.
पण राम सातपुते नेहमी म्हणतात माळशिरस तालुक्यात की मी देवेंद्र फडणवीस यांचा मानसपुत्र आहे, मुख्यमंत्र्यांनी मला पूर्ण अधिकार दिलेले आहेत आणि माळशिरस तालुका माझ्या ताब्यात दिलेला आहे, तालुकाच नव्हे तर सोलापूर जिल्हा माझ्या ताब्यात दिलेला आहे. त्याच्यामुळं आणि अशी पण चर्चा आहे की फडणवीसांनी मुख्यमंत्री फडणवीसांनी एस पींना सांगितलं की राम आमचा माणूस आहे, माझा माणूस आहे, तर त्याच्यावर लक्ष राहू द्या. तर तुम्ही जे तक्रार केल्या, किती जर तक्रार केल्या त्याचा इम्पॅक्ट होईल असं तुम्हाला वाटतंय का? आणि ही गोष्ट तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर घालणार का?
हे हे जे तालुक्यात जे सांगणं सुरू आहे ना की मी ह्यांचा मानसपुत्र आहे, मी ह्यांचा, भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता हा माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांचा मानसपुत्र आहे. ते प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्या मुलाप्रमाणेच जपतात, हे त्यांचं प्रत्येक कार्यकर्त्यावर असणारं प्रेम आहे. पण जर एखादा कार्यकर्ता त्या प्रेमाचं किंवा त्या ह्याचं जर भांडवल करून खाली चुकीच्या पद्धतीनं वाग वागत असतील तर चुकीच्या पद्धतीनं वागणाऱ्या एकाही माणसाला, तो घरचा जरी असेल तर त्यालाही देवेंद्र भाऊ कधीही माफ करत नाहीत. त्यात कोणताही कार्यकर्ता असू द्या, हा जो त्यांच्या नावाने गोड गैरसमज करून तालुकाभर जिल्हाभर जो फिरत आहे त्याचं लई दिवस टिकणार नाही. काय असतंय, प्रत्येक गोष्टीचं भांडवल करायचं एक वेळ असतो. झाला आता इतके दिवस त्यांनी करून घेतलं, इथनं पुढे हे असं होणार नाही, चालणार नाही. आणि आम्हाला पण जिथं जिथं ज्या ज्या गोष्टी पक्षाच्या पातळीवर आम्हाला सांगायचे तिथं आम्ही प्रॉपर सांगितलेले आहेत.
तर ह्या काका पराडे यांची काही पार्श्वभूमी, अं, त्यांचे वाळूचे टिपर चालतात, ते वाळू काढतात, बाकीचे त्यांचे काय दुसरे धंदे आहेत का आणि त्यांची पार्श्वभूमी काय आणि त्याची प्रवृत्ती नेमकी कशी आहे?
ते काका पराडे म्हणजे भोळा माणूस आहे, त्याला काय एवढंही नाही. ह्या आकाने जसं सांगेल तसं तो वागला आणि दोन महिने जर ह्या आकाचं अवैध धंदे बंद झाले तर ती काका पराडे ते ह्या आकाच्या पण अंगावर जाईल, तो काय विषय नाही.
हम्म.
तो काय त्याच्याबद्दल जास्त काय बोलायची माझी पण काही इच्छा नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळे तो काय हां जे काय असेल म्हणजे खंडणी मागणं हे करणं त्याच्या बाबतीत मी पोलीस प्रशासनाकडं हे करेल आणि त्याच्या मागं जे कोण आका आहेत त्याचे त्याच्यावर कारवाई करायला लावेन मी. ह्या काका पराड्याचा काय विषय नाही. दोन महिन्यांना आणि तो ह्या जर हे सगळे धंदे बंद झाले आणि सगळ्या तालुक्यातनं जर ही अराजकता संपली ना तर तो राम सातपुतेच्या अंगावर पण जाईल, तो काय विषय नाही.
आता ज्या के के पाटलांनी राम सातपुतेला तालुक्याचा आमदार केलं माळशिरस तालुक्यात आणून, अं, ते के के पाटील सुद्धा आता तुमच्या सोबत आहेत. मग तुम्हाला विश्वास वाटतो का की हा जो आता आका बनू पाहतोय, जो वाल्मिक कराड बनू पाहतोय, त्याला आळा बसेल?
काय आहे, फक्त विषय एका के के पाटलांचा नाही, जे भाजपच्या संस्कृतीत काम करत आहेत, ज्यांना भारतीय जनता पार्टी माहिती आहे, ज्यांना पहिल्यापासून तिथं काम केलेलं आहे, त्या प्रत्येक माणसाचा राम सातपुतेला विरोध आहे.
हम्म.
फक्त के के पाटलांचा नाही.
हम्म, हम्म.
के के पाटलांवर लोक का बोलतायत तर के के दादांनी आम्ही सुरुवातीला त्याची काहीही संबंध नसताना त्याला इथं आम्ही घेऊन आलो, त्याच्यासोबत फिरलो, त्याला नमो चषकचा अध्यक्ष तालुक्याचा केला, तिथनं त्याची सुरुवात झाली, काय कार्यक्रम घेतले आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आता तुम्ही आणलेला माणूस एवढा विचित्र आहे असे ज्यावेळेस लोक बोलायला लागली त्यावेळेस के के पाटील असतील किंवा बाकी सगळेजणच बोलणार आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
काही जण आता त्याच्या दबावापोटी किंवा त्याच्या प्रेशरमुळं अरे ही आपलं काहीतरी करेल, आपल्याला काहीतरी त्रास देईल अशा हिशोबाने बोलत नाहीत.
हम्म.
पण प्रत्येक भाजपवाल्याला जर विचारलं तुम्ही माळशिरस तालुक्यातला, म्हणजे माळशिरस तालुक्यात काय भारतीय जनता पार्टी राम सातपुते एकोणीसला आल्यानंतर तयार झाली असं काहीच नाही.
हम्म.
त्याच्या अगोदरचा खूप मोठा संघर्ष आणि सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात स्ट्रॉंग तालुका म्हणलं तर भारतीय जनता पार्टीचा माळशिरस तालुका होता.
हम्म.
आणि त्या जुन्या प्रत्येक कार्यकर्त्याला जर तुम्ही विचारलं का नाही तर तो हेच सांगेल तुम्हाला, प्रत्येकाला विचारून बघा. तर के के दादा आम्ही तर सोबत शंभर टक्के असेलच, त्याच्यामुळं इथून पुढे पण आम्ही संघर्ष करायचं ठरवलंय आणि आम्ही शंभर टक्के संघर्ष करणार.
जे तुमच्या समोर अडथळे निर्माण करू पाहतायत त्यांना तुमचा अं, काय इशारा असेल?
काय नाही, आगे आगे देखो होत आहे का.
तर हे होते आपल्यासोबत महेश इंगळे. संगम येथे पार मेळावा पार पडल्यानंतर, महायुती व मित्रपक्षाचा मेळावा पार पडल्यानंतर त्यांना जे अनुभव आले ते त्यांनी सांगितले. खिशात चटणी घेऊन आणि हत्यारे घेऊन जर एखादा व्यक्ती तिथं त्या कार्यक्रमात जात असेल आणि तसल्या प्रवृत्तीला राम सातपुते हे खतपाणी घालत असतील तर हे सुद्धा दुसरे तालुक्याचे वाल्मिक कराडच आहेत आणि ह्या वाल्मिक कराडचा चोख बंदोबस्त आगामी काळात लवकरच निष्ठावंत भाजपाची जी टीम आहे आणि जी सर्वसामान्य जनता आहे ती नक्कीच करेल. आपण इथेच थांबूया.